शांता जोग मराठीतल्या एक ज्येष्ठ दर्जेदार नाट्य चित्रपट अभिनेत्या. विवा शिरवाडकरांच्या नटसम्राटमध्ये बेलवलकरांच्या भूमिकेत डॉक्टर श्रीराम लागू, दत्ता भट, सतीश दुभाषी आणि चंद्रकांत गोखले यांनी अभिनय केला. त्यावेळी या चारही नटसम्राटांच्या बरोबर कावेरी या नटसम्राटांच्या पत्नीच्या भूमिकेमध्ये शांता जोग याच होत्या. कावेरी म्हणजे अभिनेत्री शांता जोग असं समीकरण त्यावेळी बनलेलं होतं. 1980 साली मंतरलेली चैत्रवेल या नाटकाच्या दौऱ्यावर त्या जात असताना नाटक कंपनीच्या गाडीला आग लागली आणि त्यामध्येच त्यांचं निधन झालं. त्याच गाडीमध्ये सतीश दुभाषी आणि जयराम हर्डीकर सुद्धा होते. आराम हराम आहे या चित्रपटातील आकाशी झेप घेरे पाखरा या गाण्यामध्ये त्या आपल्याला दिसतात.